काय म्हणायचं आहे, ही जी गावात पाच सात कामं झाली ती ही मानेन दिले म्हणून कामं व्यवस्थित झाली.
हं.
अहो ही रस्ता बेकार झाला होता इतका.
बरं मला
काय गावात इथं रोड नाही, काय नाही, एस टी टायमाला येत नाही, काय नाही.
बरं. हां हां. आमदार कोण आहे तुमचा आता काय?
हां.
आमदार कोण आहे?
तुम्हाला गावात सांगतो, तीन तिगडी काम बिगडी, इथली परिस्थिती आहे.
बरं. बरं. मग एक
पैसा काही एकच आणायचा आहे, उद्योगपती आहेत म्हणल्यावर करणारच.
हां हां. मी त्यांच्या कामाविषयी मग कसं वाटतंय काय?
त्यांची ओळख ना पाळख.
बरं. मग एकंदरीत लोक
ते आज काहीतरी परवा काहीतरी म्हणले वाटते सरकुलीत भूमिपुत्र भूमिपुत्र ते गोपाळपूरचे, गोपाळपूर पूर कुठं सतरा गावात आहे.
हां हां रस्त्याचा परिणाम प्रश्न आहे.
अनेक वर्षापासून प्रॉब्लेम येतो.
बरं. मग आता ते स्वतः इच्छुक आहेत अजितदादांकडून, त्याच पद्धतीने अनेक इतर उमेदवार आहेत.
हां, आता कसं आहे, आम्ही ह्या वेळेला पक्ष आतापर्यंत पक्षाला मतं दिली, हा राष्ट्रवादी म्हणून पक्षाला दिले.
बरं. कोण? राष्ट्रवादी म्हणून. हं.
आता व्यक्तीला म्हणून आम्ही त्यांना मत देतो.
बरं. म्हणजे का त्यांचं हं.
गरज पडेल ते आम्हाला त्यांनी पुरवलेलं आहे.
बरं. तात्या असं म्हणतात की थेट लोकांमध्ये मिसळतात, फोन केला की कोणाचा उचलतात, असं काय आलं का?
हो, सध्या आता तुम्ही माझ्या मोबाईलमध्ये जरी बघितलं सुद्धा यशवंत तात्या त्यांचा नंबर आहे.
बरं.
एकदा जरी फोन लावला तर ती नाही उचलला तर ते कॉन्टॅक्ट करतात, परत ती प्रतिक्रिया देतात.
बरं. झालं.
म्हणजे आजपर्यंत जे कुठल्याच आमदारांना ओझेवाडी तेवढा निधी दिला नाही तेवढा तात्याच्या माध्यमातून आपल्याला भेटलेला आहे.
या वीस लाखाचा निधी दिला आहे.
बरं.
द दलित वस्तीमध्ये दहा लाखाचा दिला आहे आणि सगळ्याला सामावून हे काम तात्यांनी केलेलं आहे.
बरं. मी सगळ्या घटकांना समावेश करण्याचा प्रयत्न केला म्हणा. नमस्कार, Parivartan Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, सध्या विधानसभेचे वातावरण निर्मिती खूप जोरात त्या पद्धतीनं सुरू आहे आणि मी शक्य होईल त्या पद्धतीनं पंढरपूर सोलापूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतोय. आज आम्ही मोहोळ या मतदारसंघातील जे शेवटचं गाव आहे पंढरपूर तालुक्यातलं शेवटचं टोक या ठिकाणी ओझेवाडी या गावामध्ये आहे. आपण इथं पाहिलं तर इथून चार किलोमीटर ते पलीकडे जर गेलं तर तो पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ बाटांचा लागतोय. इथून चार किलोमीटर पलीकडे गेलं तर रांजणी तो सुद्धा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ लागतोय. आणि या ठिकाणी मोहोळ मतदारसंघातलं हे ओझेवाडी हे गाव या ठिकाणी आहे. या ठिकाणी अजित पवार राष्ट्रवादी गटाचे विद्यमान आमदार जे यशवंत माने ते या ठिकाणी नेतृत्व करतायत, त्यांची या ठिकाणी उमेदवारी आहे. त्याच पद्धतीने या मतदारसंघामध्ये अनेक इच्छुक आहेत. त्या शिवसेनेचे जे उद्योजक आहेत ते राजू खरे त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं मोर्चे बांधणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे आणि वेगवेगळ्या निधी देऊन तो लोकांपर्यंत जाण्याचा त्यांचा तो प्रयत्न या ठिकाणी आहे. त्या पद्धतीने अनेक इच्छुक या ठिकाणी असतील. मात्र तो विकास निधी येत असताना प्रत्यक्ष मतदारसंघामध्ये नेमकं काय झालं, शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, त्या त्या योजनेबद्दल जनमानसामध्ये काय प्रतिमा आहे, लोकांमध्ये काय भावना आहेत, त्या भावना आपण या ओझेवाडी ग्रामस्थांकडून जाणून घेण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करणार आहोत. पाहूया आता जे दर्श मतदार आहे तर मतदारांना इथला उमेदवार त्यांच्यापर्यंत पोहोचला आहे का, त्यांच्या काय भावना आहेत काय त्या पाहूया. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. अनिल गायकवाड.
बरोबर, इथलेच का प्रॉपर?
हां, प्रॉपर गावचं आहे.
मतदारसंघ तुमचा मोहोळ मतदारसंघ आहे.
मोहोळ मतदारसंघ आहे.
कोण आहे आमदार तुमचं काय?
यशवंत माने.
बरं बरं. कसं आहे काम यशवंत मानेंचं काय?
काय बरंच मला चालूच आहे आपलं आहे असं.
बरं बरं. काय काय झालं काम यशवंत मानेंचं?
काय आता हे काय रस्ता दिला आहे, काय सभा मंडप दिले.
बरं बरं. रस्ता कुठला आहे?
ठीक आहे, आता हे चालू रस्ता आहे ते.
ते किती दिवस नव्हता रस्ता ते काय?
रस्ता पहिला होता जी, पण आता नवीन मंजूर करून दिला ना त्याने, कॉन्क्रीट रस्ता दिला आहे.
बरं. कॉन्क्रीट दिला आहे का? बरोबर.
आमदार मानेचं काम कसं वाटतंय का आमदार म्हणून?
नाही बरंच मग हाय का करते तेच म्हणा, पहिल्यापासून चालू आहे आपलं.
ह्याच्या आधी आमदार होते किती?
होते पहिले बी होते असं आपलं काय शेवटचं गाव आमचं स्थळाला.
तेच की
इकडं धर्मंगुळे बी नाही आणि पंढरपूर बी नाही आम्हाला.
तिथनं पलीकडं मंगळ लागते, हे मंगळवेढा, आणि तिथनं पलीकडं
हां, इकडं मंगळवेढा लागतोय, इकडं पंढरपूर शेवटचं टोक. पाणी बी येत नाही टायमात, कावा काय ना, सगळं टोकाला शेवट असल्यामुळे सगळं हलगर्जीपणाच आहे ना.
बरोबर. ते मानदीचं पाणीचं काय?
काय येतंय कावा तर येतंय आपलं, ते बी आपदून के न आलं तर येतंय, नाहीतर कुठलं पाणी यायचं.
बरं. मग आता आता यशवंत मानेंबरोबर आणखीन अनेक अनेक उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत.
हां.
म्हणजे शिवसेना राजभाऊ खरे असतील, ते कुठंतरी रस्ता देण्याचा प्रयत्न करतायत, मागेल तर पाणी देण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्याबद्दल काय वाटतंय?
हं. काय बघू आता काय होईल ते जनतेबरोबर काय होईल ते आपण द्यायचं.
आलते का तुमच्या गावात?
कोण आलंच नाही अजून इकडून, कोण येते शेवट असल्यामुळे कोण येत नाही हो.
बरं. यशवंत तात्या?
काय आलं नाही ते अजून.
बरं. मग काय कामं काय राहिले ते?
अजून तर काय गाव भेट दौरा नाही. आता काम आहे देते ते आपल्याला त्याच्याने देत राहिले.
राहिलीत कामं काय?
आता काय गावातच माहिती सगळ्या लोकांना, तर आपल्याला तर काय माहिती आहे, आपण शेतकरी माणूस आहे.
बरं बरोबर. शेतीचं कसं परवडतं आहे काय?
काय परवडतं हाय द खताला दर झाले आता मुलखाचं.
हां.
गॅस झाला बाराशेवर गेला, नऊशेला बाराशेला गेला. खताचं पहिलं तीनशेला ठिकाणी मिळतो, आता सा साडे सोळाशेला मिळतं या.
मग ते आपलं दोन हजार.
आणि त्याला बी जी एस टी I घालते, त्याला बी तीस टक्के जी एस टी, अठरा टक्के सरकारला इगळीच, केंद्र सरकारला इगळीच, आणि आपल्याला काय?
हां हां. ते जी एस टी एकत्र झाले सगळे ते. आता तुम्ही गॅसचं सांगितलं आणि ते लाडक्या बहिणी तीन गॅस आहेत की आपल्याला?
हां, आ काय करायचं, काय मिळालं ती मिळालं ती मिळत तर इकडं तर जीव जायचा आपला. लाडक्या बहिणी झालं इथं काय उपयोग नाही.
लाडक्या बहिणीला लाभ मिळाला घरच्यांना?
काय कुठला लाभ मिळाला मिळतो इथं? कशाला मिळायला मिळत नाही गोरगरिबाला लवकर.
अहो ते बरोबर काय विषय, आपण भरायचं पोर्टलवर मिळते सगळं.
कसं येत नाही ते, ते हे कागद द्या आणि त्याची कागद द्या.
बरं पेन्शनचं काय? दोन हजार पेन्शनचं तर
हा काय दोन हजार म्हणून इकडे चार हजार वसूल करते, काय काय शेतकऱ्याला तेवढी मिळते दोन हजार, पण इकडे चार हजार वसूल करते ते.
हां. मग दुधाचं काय?
दुधाचं काय हाय वीस बावीस तेवीस चोवीस चोवीस रुपये दर दर पडतो या.
आणि ते पाच रुपये अनुदान.
काय तेवढं काय अं, दोन हजार जावा तेव्हा ये शे दोनशे द्यायचे हातात आपलं.
मग सरकारच्या योजना, तर योजनेवर समाधानी आहे का नाही काय?
काय समाधान आहे काय दे थोडं देते दहा पटीने वसूल करते पुन्हा.
मग आता कोणा सरकार पाहिजे पुढे?
आता काय बघू जनतेनं काय दिलं ते दिलं म्हणा.
तुम्ही जनताच आहे की, म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती सरकार.
आता काय बघू जगाबरोबर काय होईल ते होईल आपलं. काय ना आता दुधीत काय होईल ते बघा. आता काय शेवटी जरांगे पॅटर्न चालणार पुन्हा.
काय जरांगे पाटील चाल त्यांनी भूमिका पण आणखीन मतदारसंघ जाहीर केली.
हां, नाही, स्पष्ट केली नाही ना अजून, त्यांची एकोणतीसलाच भूमिका आहे.
आता ह्या मूळ मतदारसंघ तर राखीव आहे, त्यामुळे इथं तर काही भूमिका नसणारच आहे.
हां, ही तर काय नसणारच आहे भूमिका.
पण पंढरपूर मंगळवेढा एकूण राज्यामध्ये खूप होणार आहे.
हम्म.
लोकसभेला त्या पद्धतीनं दणका बसला आहे, मी आज
बसताय दणका बसलाय, मग ते जरांगे पॅटर्न चालेल त्याप्रमाणे चालणार इथे बी.
चालणार आहे ते.
हम्म.
बरं ठीक आहे. मी आमदाराचं इथलं तुमचं आता काय ठरलं नाही आणखी?
काय अजून काय ठरलं नाही अजून, तसलं काय ठरलं नाही इथं.
मग आमदारांना काय करावं असं अपेक्षा असते का आणखी?
काय आता काय त्यांना हाय जनते सेवा केली पाहिजे सगळी इकडं तिकडं आपलं.
हां हां. मग यशवंत मानेकडून जरा कमी होती मला जाय काय?
आणि झाले बरेच झाले आपलं, होतंय आपलं, होतंय ते बऱ्यासाठीच होतंय म्हणायचं.
बरं बरं, एकंदरीत बरं आहे म्हणायचं.
हां, बरं आहे म्हणायचं.
नमस्कार. काय ना?
ज्योतिबापू गायकवाड.
बरं बरं. मी गायकवाड सरची तुम्ही भाऊ काय ते?
हां,
बरं बरं बरं. नमस्कार. काय मतदारसंघात परिस्थिती तुमच्या काय?
आज आजपर्यंत आमच्या गावात कुणीही निधी दिला नाही.
हां.
कामापोटी गोड आहे ते. यशवंत मानेनं इतकं काम दिलं आमच्या गावात.
बरं
जवळजवळ ही रस्ता करून दिला, शहरामुळं ते हे टाकले ब हां, आणि आंबगाव रस्ता दिला, पुन्हा गद्यागाड्यापासून रस्ता दिला आहे.
पेवर ब्लॉक. बर. हां. हं.
काय त्याच्यावर कुणीही निधी देणारा माणूस नाही.
बर.
काय आणि ही दिशाभूल करते ती बाकी लोक.
बर.
ही आता भाजपनं काय केलं, लाडकी कन्या म्हणून, हां दिशाभूल आहे हो.
लाडकी बहीण. हं.
ही मतासाठी नुसतं आज पण ते कोणा ध्यानात आलं नाही का हो.
हं. हं, हं.
ही भाजप इतका नीच माणूस आहे.
बर.
एकनाथ शिंदे, अजितदादा, काय पुन्हा देवेंद्र काय ते आपण हे सगळे बाद आहे ती, निवड बाद आहे ती.
हं. फडणवीस भाजपचे. हं.
काय गरिबाला कोणी करवाय नाही.
आता
काय आणि काम देणं नाही, घेणं नाही, बोलणं मोठीपणा.
बरोबर.
काय मला काय म्हणायचं आहे, यशवंत माने एक नंबर अतिशय माणूस चांगला आहे.
पण त्यांचा नेता ते अजित पवार आहे, त्याला बाद म्हणताय तुम्ही.
कुठं अजितदादा नुसता लबाड आहे काय, मी तोंडावर बोलतोय, माझं लोक बाय ठोक असतं.
हां.
काय
मग आता ते आज यशवंत मानेला कसं करायचं मग ते?
अहो यशवंत माने एक नंबर माणूस आहे, त्यानं कामाला निधी दिला ना गावात आमच्या.
मग ते म्हणतात की अजित यशवंत माने काय म्हणतात, अजित दादामुळे मला निधी आला.
अजितदादाने दिला का इथे येऊन? नाही नाही, मी मानत नाही तसं.
बर.
माझं कसं लोक बाय ठोक असतं.
हां.
काय मला सांगा, आणि तीन हजार कुठं दोन हजार ही दिशाभूल करते हो.
बर.
काय ही मतासाठी मागच्या वेळी फटका बसला नाही का त्यांना?
लोकसभेला बसले.
हां, म्हणून हे आता तीन हजार चालू केलं.
हां.
काय गॅसचं बी तसंच केलं. काय दोनशेचा गॅस आता दीड हजारवर नेला.
ती तीन फुकट आहेत त्यात आणखीन.
कशाचं फुकट दिशाभूल आहे हो, ही मतदानासाठी आहे. आता मतदान झालं की संपलं.
बरं, तुम्ही तुम्ही लय त्रास करून घेता, एवढा त्रास करून घेऊ नका.
नाही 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 नाही, हाय कसं आहे माहिती आहे,
साधी गोष्ट कशी आहे, स- जे मतदारसंघामध्ये काम व्हायला पाहिजे एक लोकप्रतिनिधी म्हणून.
हां कामं करावं माझी ही अपेक्षा. काय
हां, मग आता जसं यशवंत मानेने काम केलं त्याच पद्धतीने आणखी काही उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत आहेत ते उमेदवार म्हणजे राजाभाऊ खरे असतील किंवा अ, नागनाथ भाऊ क्षीरसागर असतील, तिकडचे ढोबळे सरचा मुलगा असतील ते आहेत.
असू दे की, असू दे असू दे, बरोबर आहे.
मग ह्या सगळ्या बाकीच्या उमेदवाराबद्दल अ, काय की यशवंत मानेबद्दल असं म्हणलं जातं की तिने काही लय निधी आणला पण गावात पोहोचला नाही, असा आरोप पण केला जातोय.
नाही नाही, सगळं खोटं आहे.
बरं, मग इथे राजाभाऊ खरेबद्दल त्यांचा काय निधी आला का गावात काय?
फक्त मला काय म्हणायचं आहे, ही जी गावाची पाच सात कामं झाली ती ही मानेन दिले म्हणून कामं व्यवस्थित झाली.
हं.
अहो ही रस्ता बेकार झाला होता इतका,
बरं, मानेचा निधी काम झाले म्हणतात, ते किती वर्षापासून काम पेंडिंग होती काय?
अगोदर पेंडिंग होतीच की.
किती वर्ष? मग ह्याच्या अगोदर मग तीन टर्मला आमदार झाले, आपलं पंधरा वर्ष तुमचं मोहोळ मतदारसंघामध्ये गाव गेलं, त्या काळात झालं होतं का निधी विकास काय?
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही नाही नाही, मानेन केला.
हां हां, मी सगळा विकास हा बरोबर. मग एकंदर आता उद्या येणाऱ्या विधानसभेला
आणि आम्ही काय करणार माहीत आहे का, जो जरांगे पाटील माणूस उभा करील, काय मराठ्याला आरक्षण दिलं का त्यांनी?
हं. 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 नाही दिली.
दिशाभूल किती केली, दहा टक्क्यांनी देतो म्हणे, दिलं का नाही? काय नुसतं दिशाभूल करते ती, काय देत नाही घेत नाही ते.
बरं,
त्यामुळं आम्ही कोणाच्याही मागं जाणार नाही.
मी यशवंत माने मागं आता पुन्हा उभं राहिले तर हां ते मागं जाणार ते.
जाणार की, जाणार जाणार, आवश्यक जाणार.
ठीक आहे. नमस्कार बाबा.
राम राम.
राम राम.
राम राम.
काय काय चाललंय आता कामकाज काय?
काय नाही, बरं आपलं.
बर
मला पैसे येत नाही तर.
बर शेती आहे नावावर किती?
हां हां, शेती आहे की दोन एकर.
मग ते ऑनलाईन केल्यावर दोन हजार मिळते ते किती?
मिळतच नाही तर.
मग तलाट्याला भेटायचं, तुमचा कृषी अधिकारी कोण आहे त्याला भेटायचं.
भेटले मग सगळं केलं, येतच नाही तर.
हां बरं, मग ते घरच्यांचं लाडकी बहिणीचं बी नसतेलं काय तसलं काय?
ती बाहेर को दो दोघीला येतं आहे, पण मला येत नाही पैसा पेन्शन म्हणून.
हां बरं.
खात्यावर बी पैसे येत नाही.
अहो
शेतकरी म्हणून मी दोन हजार येत नाही तर.
हां
दोन वर्षाला पैसे येत नाही.
आणि मग ते बघाय तुम्ही आता इथं तुमच्या महासेवा केंद्र असतं का नाही, ते कम्प्युटर बसणारे बोरं, त्यांना सांगायचं, ते तुमची कागद मागते ते.
हां हां
त्या सरकार कसं आहे हो सगळं भाजप सरकार पवारचं?
हं. देत नाही ते पैसे दिले नाही. दोन वर्षाला आलंच नाही तर मला.
पैसे राहू दे. आमदार कोण आहे तुमच्यातलं?
माने.
हां, मान्य आहे.
बरं बरं, कसं आहे काम त्याचं काय?
आता इतका आपला अनुभव नाही, पण आम्ही हा एवढं बोलतो बघा.
हां म्हणजे काय कामं झाली का आमदार म्हणून काय ते?
नव इतका आम्हाला इतका अनुभव नाही.
बर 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 बर
आम्ही काय अंगठ्या आम्ही काय अंगठ्या बाजूला आहे, आम्हाला काय वाचता येत नाही. तुम्ही म्हणसाल काय तर आम्हाला काय.
नाही असू दे की, तुमचं कसं असतं माहिती आहे का, सरकारबद्दल काय बरं मत आहे भाजपचं, शरद पवारचं, अजित पवारचं, बघता का काय ते?
हां, हे बघ हे बघा, आम्हाला काय वाचता येत नाही. आम्ही इतिहास त्यातला सोडून का हो आम्हा मिटवायचं काम करा.
बघता का टी व्हीवर काय? बरं ठीक आहे. बुवा आणखीन या ठिकाणी.
मी गाडी बिली वापरत नाही रे, दुधापुरती तेवढी गाडी वापरतो.
हो नमस्कार.
नमस्कार.
काय ना?
गणेश गायकवाड.
बरं बरं, मोठ्यानं बोला जरा, आवाज येत नाही.
गणेश गायकवाड.
बरं, इथलं ओझेवाडीचं आहे.
आपल्याला काय राजकारणाचं काय आपल्याला काय लय नाद नाही.
राजकारणात कोण बोलायला आहे? फक्त मतदारसंघात एक उमेदवार आहे तुमचा, म्हणजे अं, तुम्ही मतदार म्हणून काय म- म- आमदार कोण काय अपेक्षा पाहिजे तुम्हाला?
हां. हं. काय गावात इथं रोड नाही, काय नाही, एस टी टायमाला येत नाही, काय नाही.
बरं हां हां आमदार कोण आहे तुमचा आता? काय आमदार कोण आहे
हां, आपल्याला माहीत नाही राजकारणाचं, आपल्याला नाद नाही.
तुमचा आमदार? कोण माहिती नाही काय ते?
नाही.
बरं, यशवंत माने मग तुमचे मोहोळ मतदारसंघाचे आमदार आहेत ते, मग हे कामं वगैरे कसे आहेत काय ते?
हं. काय आपल्याला माहीत नाही.
बरं,
आपण त्यात भानगडीचं राजकारण आहे, भानगडीतच नाही त्या नाही.
काय नाही. बरं
येते काय माझा प्रॉब्लेम तुम्हाला गावात सांगतो. तीन तिगडी काम बिगडी इथली परिस्थिती आहे.
बरं हां
पंचायत समितीला पंढरपूर, खासदारकीला सोलापूर आणि विधान परिषद म्हणजे मोहोळ.
बरं हां आमदार केला मोहोळ.
हां, त्यामुळं कुठला पुढारी आणि कुठलंही प्रॉब्लेम येत नाही आम्हाला, असा विषय आहे.
बरोबर. हं, हां
मी कामापुरतं पंढरपूरला जायचं, ह्याची कामं असली का बाकी कामाला मतदान फक्त तिकडं.
बरोबर. कोण आहे आमदार तुमच्यातलं?
आमदारचं काय आता कोण, आम्ही मतदान कसं मत देतो भाजपला, कमळाला मत असतं पहिल्यापासून आपलं असं.
बरं
हां, बाकी काय विषय नाही.
बरं,
काँग्रेस असो राष्ट्रवादी विषय नाही त्याचा असं आपण
म्हणजे भाजपने खूप चांगल्या योजना आणल्या वेगवेगळ्या.
आणि वे मिळते ती योजना आहेत, काय काय जणांना मिळते, जी काय ज्याला काय मिळत नाही ते असं भुगते ते लोक, असं असते.
हं, हं.
चांगल्या व्यवस्थित आहे.
म्हणजे भाजपबद्दल लय नाराज लोक म्हणते ते, काय भानगड सारखे?
कोण बोलते ते नसते असते, ते बोलत असते, ते करत असते असं ज्याला मिळत नाही ती बोलते.
हां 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 मग तुमच्या मतदारसंघात भाजपचा उमेदवार नाही, महायुतीचा आहे, तुमच्या घटक पक्षाचा आहे.
मग काय कोण शिंदेला देईल, कोणाला देतील का असते त्याचं असं असते.
बरं, मग आमदार मानेंच्या कामाविषयी काय वाटतं, का झाले कामं काय तसे?
का मग काय आता झालं, मोहोळ तालुक्यात झालेली असतील इकडे काय मग थोडीफार होते ती.
इकडे काय गावात
बर
असा विषय. हां, इकडे आमदार बी येत नाही, आम्ही बघितलं बी नाही असं.
बरं, म्हणजे राजभाऊ खरे पण इकडे इच्छुक आहेत.
उभं राहतील का आपल्याला पुन्हा विचार करून करायचं का असतं मतदान करू भेटलं पुढे चांगला माणूस बघून करायचं.
बरं, मग आता काय ठरलं विचारायचं काय आणखी ठरलं विचार. नमस्कार, काय ना
ज्योतिराम ताया पायवळे वाडगावचा आहे.
वाडेगाव म्हणजे माढा तालुका आहे तुमचा? बरोबर, माढा तालुक्यातले जोरात चाललंय तुमचं.
कसं
हां, माढा तालुक्यात सर्वसाधारण आहे तिकडं बबनदादा असतील, अभिजित पाटील असतील, मोहिते पाटील आहेत. कसं आहे वातावरण तिकडे काय?
चांगलं आहे.
बरं, मग इकडे कसं काय आलं आता?
इथं आलो तो काम होतं मग.
झालं काम? बरं ठीक आहे. आणखी इथलं आपण प्रॉपर शक्यतो इथले जे मतदार आहेत त्या मतदारांची भूमिका या ठिकाणी आपण जाणून घेतो. जे तरुण मतदार असतील किंवा ज्यांच्या काय कामाबद्दल भावना असतील. नमस्कार, काय ना
नमस्ते. ओंकार इंगळे.
इथलेच काय?
नाही नाही, बाहेरचं. इथं मामाचं गाव आहे सरकोली.
कुठलं आहे? बरं, मी गावात मी राहायला तिकडं आहे का
नाही होतो राहायला, आता नाही, पहिलं होतं.
मग आता?
आता सांगोला.
बरं, दे- शा शहाजी बापू का?
हां, शाहीबाग.
बरं बरं ठीक आहे.
बोला.
नमस्कार, काय काय नाव?
नमस्कार. बायाजी गायकवाड.
बरं, मतदानाचा अधिकार लोकसभेला विधानसभेला पाठिंबा केला आहे?
हाय की. दोन्ही दोन्ही केले, लोकसभे गेलेले आमदारला केले.
बरं, आता पण केलं. बरं, तब्येत लागली काय?
काय तब्येत आहेच.
बरं, काळजी करतोय काय?
नाही नाही.
आमदार कोण आहे?
आमदार यशवंत माने.
बरं, कसं आहे काम तुझं काय?
काम आहे बऱ्यापैकी.
हां, काय काय काम झाले मतदारसंघात?
हां. काय ना, आमच्या इथे एक रोड एक झाला आहे, एवढंच झाले.
हां,
काय नाही, गावासाठी रोड तेवढा दिला एक दहा वीस लाखाचा काय तर ऐकून आहे.
बरोबर. अंतर्गत रस्त्याचं म्हणजे आमदार म्हणून त्यांना शिक्षणाबद्दल, आरोग्याबद्दल इतर सुविधा द्यायला पाहिजे.
काय नाही, आरोग्य आरोग्यानंतर काय सुविधा काय दिली नाही त्या आमदारांनी एवढ्या.
हां,
गावात आमदारच काय आला नाही आमच्या इकडे लय करून.
बरं
बाहेरनं येते, बाहेरनं जाते.
बरं. मग आता दुसरे उमेदवार या ठिकाणी आहेत इच्छुक, शिवसेनेचे राजभाऊ खरे आहेत.
हाय राजू राजूभाई खरे आहेत, ढोबळे साहेबाचा मुलगा आहे, पुन्हा संजय को क्षीर क्षीरसागर आहेत, पुन्हा रमेश कदम आहे.
हां हां, अभिजित ढोबळे, संजय अण्णा क्षीरसागर आहेत. हां, बरं बरं. मग आता कोण वाटतं त्या सगळ्यांपैकी?
मला समजात बरं रमेश कब कदम वाटते.
बरं, कसं म्हणजे त्यांची कामाची पद्धत?
कामाची पद्धत आहे, पाहिजे त्याला पाणी पाहिजे, त्याला रस्ता, मग त्यांचं काम चांगलं.
हां, मग त्यांना दुर्दैवानं कालावधी कमी मिळाला, त्यांना काम करताय.
हां, त्यांनी जेलमध्ये असून त्यांना कामं त्यांची चांगली आहे ती केली.
मग ते यशवंत मानेबद्दल सांगितलं, सत्तावीसशे कोटी निधी आणला त्यांनी, काय केलं?
काय निधी आणला असेल तिकडं, इकडं काय नाही. सतरा गावात काय निधी लय नाही आणला नाही. आमच्या गावासाठी ते थोडा निधी दिला आहे त्यांनी.
बरं, म्हणजे त्या रस्त्यात तर काम त्यांनी बऱ्यापैकी सोडवलं त्यांनी, ते
केले आता ते ऐकून ठीक आहे, आता केले ह्या पाच सहा महिन्यात चालू आहे काम आता.
पाच काम चालू आहे. काम तर चांगलं होतं का?
काम चालू आहे, काम चांगलं आहे होतं, गुणवत्ताचं होतं आहे काम.
हां, चांग गुणवत्तेच होतं आहे का? बरोबर. मग सरकार, भाजप सरकारबद्दल एकंदरीत काय वाटतंय, युवक म्हणून काय वाटतंय, म्हणजे महायुतीचं सरकार?
बा भाजप सरकार मराठ्याला आरक्षण दिले, महा महायुतीचं सरकार आरक्षण दिलं नाही, त्यामुळे महायुतीला मतदान आपलं करायचं नाही म्हणून आमची इच्छा आहे.
बरोबर. मग महाविकास आघाडी तसं तगडा कोणाकडे बघताय चांगलं महाविकास आघाडी?
तगडा म्हणलं तर रमेश कदम
बरं, मग त्यांची आणखी भूमिका जाहीर नाही की
करतील हे अजून काय दिवसानं.
होईल त्यांची भूमिका. मग एकंदरीत मानेच्या कामगिरीवर म्हणजे विद्यमान आमदार म्हणून त्यांच्या कामगिरीवर समाधान नाही.
नाराज नाराजी.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार म्हणते नागणे.
काय नाव? बरोबर. काय मतदारसंघाचं भूमिका आम्ही जाणून घेतो लोकांच्या जरा.
काय ते भावाच्या मनावर असते सगळे. थोरला भाऊ आहे बंधुराजी त्यांच्यावर.
बरं बरं.
हां,
इथले आमदारचे भूमिका वगैरे काय, कोण आमदार आहे काय?
ते काय नसते बघा, भाकर खाणे आणि काम करणे.
बरं बरं. काम काम तर काय असतं आपल्याकडे?
जनावरच फक्त
बरं बरं. किती जनावर आहेत काय?
पाच सात आहे ती.
बरं. परवडतंय का दूध धंद्याचं
आपल्याला काय दुधीला घालायचं आहे का काय करायचं? आपलं घरी खायला दूध निघालं भरपूर, बाद झालं.
एवढं?
मग कुठं मोठं लागतंय, मोठं आहे.
बरं.
आपली देशी गुरं आहे ती, दर्शी नाही ती.
एकच नंबर देशी. मग ते ते हे करताय काय स्लरी वगैरे त्याची पुन्हा?
म्हणजे
स्लरी त्याची गोमूत्र ठेवून शेण ठेवून.
मग सगळं आहे.
बरं बरं. मग पीक काय शेतात?
हां
शेतात पीक काय? शेतात शेतात पीक काय काय?
हाय केळी, ऊस, मका हीच
बरं बरं. मग सरकार दर वगैरे मिळते का पिकाला सगळं?
सगळं आहे. ते काय आपण बघायचं नसते, ते भाकर खाणे आणि काम करणे तुम्हाला सांगितले नाही, ते भाऊ सगळं बघतो थोरलं.
हां. बरं बरं. ठीक आहे. नमस्कार महाराज.
नमस्कार.
एकंदरीत आम्ही मतदारसंघामध्ये परिस्थिती नेमकी काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. येणारी जी विधानसभा निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या अनुषंगाने विद्यमान आमदारांनी काय काम केलं का, त्याच्या कामावर समाधानी आहात का, आणि इच्छुक पुढचे कोण उमेदवार आहेत का तुमच्या लोकांचे, त्या पद्धतीने थोडी भूमिका जाणून घेतोय.
हं.
तर तुमचे
कामाचं म्हणायचं तर यशवंत आमदार yashavant_mane.
आमदार कोण आहे तुमचे? बरोबर. कसं आहे काम काय ते माणसाचं?
काम चांगलं आहे की त्यांचं काम.
बरं. काय काय काम झालं?
आता आता चालू रस्ता आहे एक कोटीचा.
बरं
त्याच्यानंतर दोन सभागृह दिले एक साधारण वीस लाखाची.
बरं.
रस्त्याला एक निधी दिला वीस लाख.
हां.
साधारण दोन अडीच कोटी आसपास निधी दिला आहे त्यांनी.
बरोबर. मग किती वर्षात हा बॅकलॉग निघाला असं वाटतंय?
आता मुळात आम्ही म पंढरपूर मतदारसंघात होतो ना पूर्वी, त्याच्यामुळं त्यांच्या तीन टर्म, त्यांची टर्म चांगली आहे.
तीन टर्म झाले आपले. हां.
यशवंत तीन टर्म अतिशय चांगली आहे.
बरं बरं.
म्हणजे लोकांनी त्यांना पुन्हा निवडून द्यावं इतपत त्यांचं काम आहे.
मग ते तयारी करतात.
आणि सरकोली इकडं सतरा गावाला तर भरपूर त्यांनी निधी दिला आहे.
बरं.
सरकोलीवरनं तिकडं पुळूजला जात असताना रस्ता नव्हता, त्या रस्ता त्यांनी करून दिला.
हां. बरं.
सतरा गावात जी काही चळं वगैरे आहेत, नेपतगाव ते बंधारा, पुन्हा नेपतगाव धरमगाव बंधारा आहे, तो पण बंधाऱ्याचा रस्त्यासाठी त्यांनी निधी वगैरे भरपूर दिलेला आहे.
हां. तो पण चांगल्या पद्धतीने दिला. बरं.
सतरा गावात निधी भरपूर दिला आहे त्यांनी.
मग सतरा आणखीन पण इच्छुक उमेदवार आहेत, मग शिवसेना राजाभाऊ खरे असतील.
आता इच्छुक तर लोकशाही म्हणजे प्रत्येकजण इच्छुक असणारच ना.
बरं. मग राजाभाऊंचं काम कसं वाटतं खरेंचं? ते स्वखर्चातून निधी करतो मग सांगता, मागेल त्याला रस्ता देणं पाणी.
आता उभं राहायचं म्हणजे ती स्वखर्चानं करणारच आहे. काय त्याला पैसा काय एकच आणायचा आहे, उद्योगपती आहेत म्हणल्यावर करणारच.
बरं. मग एक हां हां. मी त्यांच्या कामाविषयी मग कसं वाटतंय काय?
त्यांची ओळख ना पाळख.
बरं. मग एकंदरीत जो
ते आज काहीतरी परवा काहीतरी म्हणले वाटते सरकोलीत भूमिपुत्र, भूमिपुत्र ते गोपाळपूरचे, गोपाळपूर कुठं सतरा गावात आहे.
हां हां. बरं. मी पंढरपूर तालुक्यातलं भूमिपुत्र म्हणून असं.
हां, पण भूमिपुत्र कोणाला म्हणायचं मग? त्या मतदारसंघातल्या गावाला असेल तर त्यांना भूमिपुत्र आपण म्हणू की.
हां. मी भूमिपुत्र विषय काढला, मग तात्यांबद्दल असं कधी वाटतं का तो भूमिपुत्र आहे, बाहेरचा आहे, फरक आहे?
तात्या मूळ त्यांचं गाव मोहोळ तालुका मूळच आहे ना, ते तिकडे स्थायिक झालेले आहेत, स्थायिक झालेले आहेत तिकडं.
हां. इंदापूरला ते गेलेत.
मूळ ते मूळ मतदारसंघातलेच आहेत ना.
पण जर त्यांच्याबद्दल म्हणलं जातं बाबा तो आयात केला उमेदवार असेल, तर तशी त्यांची वागणूक वाटते का तात्यांची कधी तशी?
आयात मग न नरेंद्र मोदीला आयातच केले गुजरातमधून.
नाही नाही, तात्यांबद्दल तर तसं कधी वाटतं का बाबा तो आयात केला उमेदवार आहे, बाहेरचा उमेदवार असेल, आपला माणूस वाटतोय?
अजिबात नाही, आपला माणूस वाटतोय.
मग एकंदर पुढच्या का तात्यांच्या कामाविषयी
लोकांनी अगदी भरभरून मतं देऊन निवडून द्यावं.
तात्यांना?
कामाचा माणूस आहे, अगदी व्यवस्थित राजू खरे आत्ता आलेले आहेत.
हं.
अजून त्यांचं काही तेवढंसं लोकांच्या नजरेत बरं असं काम नाही.
बरं बरं म्हणजे ठरलंय तुमचं काय आहे ते काम.
ठरलंय म्हणजे काय आता ती उघडच आहे ना.
ठीक आहे. आणखीन काही तिकडे मतदार आहेत. नमस्कार. इकडूनच यायला लागेल जरा. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, काय नाव?
माझं नाव शहाजी नागणे.
बरं बरं. अं, मतदारसंघातील थोडे जर आम्हाला भूमिका जाणून घ्यायची मतदारांच्या. कोण आहे तुमचे लोकप्रतिनिधी काय?
हां, आमचे लोकप्रतिनिधी yashavant_mane.
बरं. अं, काय काम आहे का मतदारसंघामध्ये? कारण मोहोळ मतदारसंघातलं शेवटचं गाव तुमचं जे आहे ओझेवाडी, शेवटचं गाव आहे.
हं.
पलीकडे बाजूला गेलं तर पंढरपूर तालुका, तिकडे गेलं तर मंगळवेढा तालुका.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मतदारसंघाची विभागणी झाली आहे. सातत्यानं बघ आपण पाहिलं की तर लोकप्रतिनिधी शेवटच्या गावाकडे तर दुर्लक्ष राहतच तसं त्या मानानं.
आमचं गाव तसं शासनाच्या निधीपासून वंचितच होतं.
बरं
ह्याच्या अगोदरच्या आमदाराने आम्हाला काही दिलं नाही.
बरं
पण ह्या वेळेला रात्री अकरा अकरा वाजता फोन करून आमदारनं स्वतः तुमची कामं सांगा म्हणून आम्हाला निधी दिलेला आहे.
बरं बरं. किती निधी आला, काय आलं निधी साधारण?
आता निधी आलेला तुम्हाला सांगतो. इथे एक वाडी आहे, उपनगर शिवाजीनगर, तिथे एक दहा लाखाचा सभामंडप दिला.
बरं. हां हां. हं.
इथं गावात एक सभामंडप दिला.
बरं
परत अंतर्गत रस्ता इथं दलित वस्तीत एक दहा लाखाचा दिला.
बरं
पाच लाख रुपये शाळेपुढं फेवर ब्लॉक करायला दिले.
बरं
एक एक कोटीचे दोन रस्ते दिले.
बरं. म्हणजे बऱ्यापैकी रस्ते असेल, तो विकास केला आहे.
आणि होय, आणि सात लाखाचं जिमचं साहित्य दिलं आहे.
बरं. म्हणजे आरोग्याचा प्रश्न सुटला आहे, रस्त्याचा प्रश्न सुटला आहे, शिक्षणासाठी पण पेवर ब्लॉक काय म्हणून.
हां हां हां. शिवाय शिवाय त्यांनी विकासात कधी राजकारण बघितलं नाही.
हां.
आमच्या गावातली आणखी काही लोक गेली त्यांना बी निधी दिला आहे रस्त्यांना वगैरे.
बरं.
त्यांनी स्थानिक राजकारणात न पडता विकासासाठी ते पूर्ण पाच वर्ष आणि ह्या पंचक्रोशीत आमच्या किंवा
हं, हं. हे सतराशे गाव आहेत मोहोळ मतदारसंघात.
हा सतरा गावं ही शंकरगाव, विट, पोरगाव वगैरे ही गावं होती, ती अगदी पहिल्यापासून रस्ते या कामापासून वंचित होती.
हां. हं. बरं.
सगळीकडे रस्ते चांगलं झालेलं आहेत,
हे किती वर्षापासून हे रस्त्याचा परिलंबित प्रश्न आहे?
अनेक वर्षापासून प्रलंबित होता.
बरं. मग आता ते स्वतः इच्छुक आहेत अजितदादांकडून, त्याच पद्धतीने अनेक इतर उमेदवार आहेत.
हां, आता कसं आहे, आम्ही ह्या वेळेला पक्ष आतापर्यंत पक्षाला मतं दिली.
बरं. राष्ट्रवादी म्हणून.
हा, राष्ट्रवादी म्हणून पक्षाला दिली.
हं.
आता व्यक्तीला म्हणून आम्ही त्यांना मत देतो,
बरं. म्हणजे का त्यांचं काम असेल.
काम आहे म्हणून.
मग व्यक्ती आणखीन बरेच आहेत पुढच्या उमेदवार आहेत, रायभाऊ खरे असतील, नागनाथ अण्णा क्षीरसागर असतील, ढोबळे सरचे मुलगे आहेत.
नाही, आम्हाला त्यांनी विस विश्वास दिला आणि त्यांचं इतरही गावात आम्ही काम बघतोय.
हं. बरं.
त्यांनी कुठल्या स्थानिक ह्याच्यात न पडता
हं.
जे
विकासात्मक काम करायला पाहिजे ते
विकासात्मक काम आहे ते ती कामाला तिने भरपूर मदत प्राधान्य.
प्राधान्य दिलं मग त्यांच्याबद्दल साधारण म्हणलं जाते की तो जनता दरबार आहे, तो जनता दरबार फक्त पंढरपूरला घेतला जातो, लोकांमध्ये मिसळलं जात नाही, त्याचा काही परिणाम होईल असं वाटतंय का काय?
लोकांमध्ये मिसळ जात नाही म्हणजे
हां, म्हणजे लोक तिथं गावात जनता दरबार घ्यायला पाहिजे, लोकांना गावात तिथं भेटायला पाहिजे.
शक्य आहे का प्रत्येक गावात जनता दरबार घ्या?
मग काही आमदार घेतात तसे त्या पद्धतीनं, मी काय फरक पडत नाही तसा काय?
नाही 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 काय फरक पडणार नाही. अगदी भरघोस मतांनी निवडून येते.
ठीक. तर या चौकामध्ये आपण पलीकडच्या बाजूला काय प्रत्येक बघितलं तर या ठिकाणी आता हॉटेल समर्थ या ठिकाणी सुद्धा काय मतदार आहेत, तर त्यांची काय भूमिका नेमकी असणार आहे ते जाणून घेऊया. नमस्कार, काय ना बरोबर इथलेच का प्रॉपर?
नमस्कार, अण्णासाहेब सातपुते. हां, इथलेच आहे की.
तरुण मतदार दिसत आहे काय? तर तुमच्या मोहोळ मतदारसंघातली परिस्थिती काय आहे सध्या?
हां, मोहोळ मतदारसंघातली परिस्थिती म्हणजे सध्या आपले स्थानिक आमदार यशवंत तात्या यांच्या माध्यमातून आपल्या गावात भरपूर कामं झाले.
हां
ते तुमच्यासमोर दिसतंय तो रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता सुमारे एक कोटीचा रस्ता तात्यांनी मंजूर करून दिला आहे.
बर
म्हणजे युवकांचा कोणत्याही गोष्टीला त्यांनी जिमच्या साहित्यासाठी पाच लाख रुपये निधी दिला होता.
बर
नंतरच्या काळात अजून त्यांनी सभामंडपासाठी सुद्धा पाच लाख रुपये दिले होते आणि नेपतगाव रस्त्यासाठी सुद्धा त्यांनी एक कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे.
बर मग सातत्याने तात्याबद्दल म्हणलं जाते की त्यांचा निधी येत नाही, नुसतंच कागदावरचा निधी आहे, सत्तावीस कोटी. विरोधक आरोप करतात की विकासात्मक काम केलं जात नाही, काय नाही.
विरोधकांनी काम बघितलं पाहिजे, समोर दिसतंय काम, ते डोळ्यातली धूळ काढून जरा काम जर बघितलं तर काम ठळक दिसेल.
बर
कारण का जसपर्यंत आता आम माझं वय पंचवीस वर्ष आहे, पंचवीस वर्षात कुठल्याच आमदारचा निधी ओझेवाडीत आम्ही बघितला नाही, तेवढा तात्याच्या माध्यमातून आम्ही बघितला आहे.
बर मग इथून पुढे मग
म्हणजे तात्याचा पक्ष कोणताही असेल परंतु माणूस म्हणून आम्ही तात्याच्या मागं पाठीमागं राहणार
मग इतर विरोधक राजाभाऊ खरेंनी सुद्धा काम चालू केलंय, नागनाथ अण्णा क्षीरसागर असेल.
नाही. त्यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत अजून काही पोहोचलेलं नाही, परंतु तात्यांना मागच्या पाच वर्षात जी जी गरज पडेल ते आम्हाला त्यांनी पुरवलेलं आहे.
बरं, तात्याबद्दल असं म्हणतात की थेट लोकांमध्ये मिसळतात, फोन केला की कोणाचा उचलतात, असं काय आले का?
हो, सध्या आता तुम्ही माझ्या मोबाईलमध्ये जरी बघितलं सुद्धा यशवंत तात्या त्यांचा नंबर आहे.
बरं
एकदा जरी फोन लावला तर ती नाही उचलला तर ते कॉन्टॅक्ट करतात, परत ती प्रतिक्रिया देतात.
बरोबर.
हां,
म्हणजे एक आमदार म्हणून जाऊ दे, पण माणूस म्हणून
माणूस म्हणून व्यक्तिशः ते त्यांच्याकडे कुठलीही तक्रार गेली तर न चिडता त्याच्यावर विचार करून आम्हाला ती कायम प्रत्युत्तर देत राहतात देतात.
देत म्हणजे देतात. म्हणजे राखीव मतदारसंघामध्ये तुमचा
हां, तेच काम नसेल तर अजून आपल्या गायरान रस्त्यामध्ये एक सभामंडप त्यांनी दिलेला आहे. वारंवार जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आंबेगाव रस्ता जवळपास तीस चाळीस वर्षाचा प्रश्न आहे. काही गाव पुढाऱ्यांनी ते तसा सोडला आहे, परंतु तात्याच्या माध्यमातून बऱ्याचदा त्याच्यावर मुरुमीकरण असेल, थोडा डांबरीकरण झालेलं आहे.
झालं
म्हणजे आजपर्यंत जे कुठल्याच आमदारांना ओझेवाडीत तेवढा निधी दिला नाही तेवढा तात्याच्या माध्यमातून आपल्याला भेटलेला आहे. त्यामुळं ओझेवाडीतले नागरिकांना माझं एकच आव्हान आहे की काम करणाऱ्या माणसाच्या मागं राहिलं पाहिजे.
म्हणजे एकंदरीत
बाकी स्थानिक राजकारण वगळता तात्याचं व्यक्तिगत काम आपल्या भागात चांगलं आहे आणि विशेष करून आपल्या सतरा गावात त्यांचं भरपूर लक्ष दिलेलं आहे.
म्हणजे तात्या माहितीतून उभं राहिले, कुठल्या गटाकडून उभं राहिले हे काय फार महत्त्व असणार आहे काय?
तसं त्या नाही, तात्या कोणत्याही पक्षात राहिले तर तात्या हाच आमचा पक्ष, ही इथल्या लोकांची भावना आहे आणि त्यानुसार आम्ही तरुणांची हीच भूमिका आहे.
तुतारीकडे गेलं, इकडे गेलं, तरुण म्हणून ही भूमिका तुमची ही काय? नमस्कार,
राम राम.
काय मोहोळ मतदारसंघामध्ये तुमची काय परिस्थिती सध्या काय?
मोहोळ मतदारसंघात सध्या तात्याचंच चालू आहे काम.
बरं, कसं सगळेच तात्या तात्या म्हणजे आता आम्ही बऱ्यापैकी बघितलं तर तात्या तात्या म्हणजे नेमकं काय एवढं केलं माणसानं काय?
आतापर्यंत कुठल्याच आमदारांनी एवढा निधी दिला नाही तेवढा निधी तात्यांनी दिलेला आहे.
हं. बरं बरं
ओझेवाडीमध्ये नेपतगाव रस्त्याला एक कोटी रुपये, पुन्हा गावालगत असणारा रस्ता कॉन्क्रीट रस्ता सध्या चालू आहे त्याला एक कोटी रुपये, शाळेसमोर फेवर ब्लॉक दिला आहे पाच लाखाचा, शिवाजीनगरला सभामंडप दिले पाच ला दहा लाखाचा आणि आंबेगाव रस्त्याला सध्या वीस लाखाचा निधी दिला आहे.
हं. बरं हं, हं. बरं बरं
द दलित वस्तीमध्ये दहा लाखाचा दिला आहे आणि सगळ्याला सामावून हे काम तात्यांनी केलेलं आहे.
बरं मी सगळ्या घटकांना समावेश करण्याचा प्रयत्न केला म्हणा. बरं बरं मग साधारण मग त्यांच्यावर सातत्याने आरोप होतोय की ठराविक लोकांना फक्त मदत करणं, ठराविक गावात निधी देणं, हे सतरा गावामध्ये काय तात्यांचं चालत नाही. आता सतरा गावामध्ये आम्ही त्यांना त्यांनी काम केलं नाही, तात्यांवरती आरोप केला जातोय काय?
आरोप आता <clears throat> शेवटी राजकारण म्हणल्यानंतर एकामेकावर आरोप.
नाही, तसं तुम्हाला योग्य वाटतो का आरोप? तुमच्या गावाच्या माध्यमातून विचार केला तर
आतापर्यंत तर आमच्या गावात एवढा निधी दिला नाही तेवढा निधी दिलेला आहे तात्याने दिलेला आहे.
तात्याने दिला आहे. मग विकासाबाबतीत कसं वाटतं तुम्हाला?
विकास झालेला आहे गावचा.
बरं, मग इतर पण अनेक इच्छुक उमेदवार आहेत, बास मग तात्यांना पाच दुसऱ्याला संधी द्यावी असं कधी वाटलं भेटलं का?
तात्या
बास आता तात्या पाच वर्ष झाले आणि पुन्हा दुसऱ्याला कोणाला संधी द्यावी असं काय?
नाही, आता काम करणाऱ्याच्या मागं राहिलं पाहिजे.
हं.
काम करणाऱ्या
बरं, मग इतर पण ते राजाभाऊ पण खरे आहेत, ते पण कामं करत गेले, एक वर्षभर झालं ते मतदारसंघामध्ये फिरतात, मागेल त्याला रस्ता देत आहेत, ते पण कामाचा माणूस आहे. मग
नाही, काम करणाऱ्या मागं राहिलं पाहिजे सगळे प्रत्येकानं.
तात्या, यशवंत तात्या आणि राजाभाऊ खरे हे असे दोन जर उद्या उभं राहिले तर काय असणार भूमिका?
तात्यांनी कामं केले ते
दोघे कामाची वाटतात तसे.
आता सध्या आमच्या तर कामं तात्याने दिलेली आहे ते त्या तात्या तात्याला जास्त होते.
मी तात्यांशिवाय काय शे नाही. ठीक आहे. तर दर्शको आपण पाहिलं असेल तर या मोहोळ मतदारसंघातलं जे काय शेवटचं गाव आहे त्या शेवटच्या ओझेवाडी गावातल्या जर आपण प्रतिक्रिया पाहिल्या तर इथले जे विद्यमान लोकप्रतिनिधी आहेत यशवंत माने यांनी खऱ्या अर्थाने इथं बघितलं गेलं तर रस्ते असेल, शैक्षणिक असेल, आरोग्य असेल या दृष्टीनं त्यांनी निधी देऊन जो अनेक वर्षापासूनचा इथला विकास कामापासून वंचित राहिलेला जो घटक आहे त्या घटकाला न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि इतरही मतदारसंघात जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी त्यांच्या ज्या पद्धतीनं इथं येऊन काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे, लोकांपर्यंत पोहोचलेलं एकंदरीत दिसून येतं. आणि त्याच पद्धतीनं मराठा आरक्षणासुद्धा या ठिकाणी परिणाम इच्छितपणे होऊ शकतो अशी भूमिका इथल्या मतदारांनी आपल्याला सांगितलेत. आणि एकंदरीत याचा कल जो असणार तो कल हा भविष्यात आपल्याला निश्चितपणे दिसणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता मानेसह बालाजी फुगारे, Parivartan News, ओझेवाडी.